ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रावण म्हणजे व्रत वैकल्यांचा सण म्हणूनही त्याची हिंदू धर्मात ओळख आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांची मनोभावे पूजा शिवभक्त करतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण केलं जातं. त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्त महादेवांना shivamuth अर्पण करतात. ही shivamuth म्हणजे काय आहे आणि श्रावणातच ती का वाहिली जाते, तसेच याची कथा काय आहे, तर ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. shivamuth म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्यांची मूठ, त्याला shivamuth असं म्हणतात. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करतात. श्रावण महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते, कारण हा महिना शिवभक्तीचा महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते, म्हणून भक्त shivamuth वाहून त्यांचं स्वागत करतात. shrawanmahina हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांची आराधना करतात. shivamuthमध्ये सहसा 5 किंवा 7 धान्यांचा समावेश असतो. हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी, तसेच संपूर्ण सृष्टीचे पालनहार हे ब्रह्मा, विष्णू आणि महादेव आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून shivamuth ही अर्पण केली जाते. श्रावण महिन्यातच पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केलेली असते. शेतीची भरभराट व्हावी आणि पीक चांगलं यावं अशा भावनेने भक्त shivamuth वाहतात. प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात. उदाहरणार्थ मूग हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं, उडीद हे बलवर्धक मानलं जातं. त्यामुळे ही अर्पण विधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते. निसर्ग आपल्याला कायमच भरभरून देत असतो. पृथ्वीवरील सर्वच सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायमच जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो. त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी म्हणून shivamuth वाहण्यात येते. निसर्गाप्रती कृतज्ञ असणं असा त्याचा अर्थ होतो. shivamuth म्हणजे अहंकाराचा त्याग, समर्पण, कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेलं समर्पण आहे असं अध्यात्म सांगतं. हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं, त्यामुळे महादेवांना shivamuth अर्पण करणं अधिक प्रभावी ठरतं. महादेवाची आराधना केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक शांतता देखील लाभते. आता या दिवशी आपण shivamuth कशी अर्पण करायची आहे, तर आपण थोडेसे हातामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे, ते ओले करून घ्यायचे आहे. तांदूळ हे खराब नसावे, तसेच कीड लागलेले तांदूळ चुकूनही घ्यायचे नाही.
आता हे तांदूळ आपण शिवपिंडीवरती अर्पण करत असताना म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा, माझी shivamuth ईश्वरा देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे देखील आपण म्हणू शकतो. यामुळे आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात असे सांगितले जाते. तर आपण देखील या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी shivamuth ही अर्पण करायची आहे. पहिला श्रावण सोमवार 28 तारखेला आहे. या दिवशी shivamuth तांदूळ असणार आहे. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्टला असणार आहे. या दिवशी shivamuth तीळ अर्पण करायचे आहे. तर तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्टला असणार आहे. या दिवशी shivamuth आपण मूग अर्पण करायचे आहे. तसेच चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला असणार आहे आणि या दिवशी shivamuth आपल्याला जव अर्पण करायचे आहे. आता जर पाचवा श्रावणी सोमवार आला तर सातू अर्पण केली जाते, पण या श्रावण महिन्यामध्ये फक्त 4च सोमवार आहे. चला तर शिवामुठीची कथा आता जाणून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून बघा. कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडती जेवायला उष्ट, नेसायला जाड भरड, तसेच राहावायला गुरांचं बेट दिलं, गुराख्यांचं काम दिलं. पुढं श्रावण मासाला पहिला सोमवार आला, ती राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, shivamuth वाहतो. त्यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमचे बरोबर येते. त्यांचे बरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा, उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं, संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावानंदाने उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जवाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागले. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटे कुठे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यास वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झाले. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला. तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोट आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरीबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साटा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण हो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.